पोह्यापासून फक्त कांदे पोहेच कशाला, पोह्यापासून बरेचसेच पदार्थ बनवता येतात. आज मी मस्त असे पोह्यापासून कुरकुरीत खमंग असे वडे बनवतीये. हे वडे झटपट बनतात, यासाठी खूप जास्त काही डाळ किंवा बाकी काही भिजत घालण्याची गरज नाही आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा इथे मी 2 कप पोहे घेतलेले आहेत. यामध्ये सोडा, इनो किंवा उकडलेला बटाटा वगैरे घालण्याची गरज नाही आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा पोहे 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे. पोहे धुतल्यानंतर त्यातलं पाणी काढून टाकायचं. पाणी काढून झालंय, आता यामध्ये परत मी पोहे बुडतील आणि त्याच्यावरती अजून थोडं राहील एवढं पाणी घालून हे पोहे 5 मिनिटे असेच भिजण्यासाठी मी बाजूला ठेवतेय. पोहे भिजतायत तोपर्यंत मी बाकीची तयारी इथे करून घेतेय. कांदा एक बारीक बारीक कट करून घेतलाय, कोथिंबीर कट करून घेतलीय, गाजर मी इथे किसून घेतेय. जर तुमच्याकडे गाजर नसेल, नाही घातलं तरी चालेल. यामध्ये अजून काही भाज्या तुम्हाला हव्या असतील तर त्या घालू शकता किंवा ढोबळी मिरची पण कट करून तुम्ही यामध्ये घालू शकता. आता भिजलेले जे पोहे आहेत त्यातलं मी पाणी निथळून काढून घेतेय. पोहे मऊ भिजण्यासाठी त्यामध्ये जास्ती पाणी घातलं होतं. पोहे आता भिजलेत त्यामुळे त्यातलं मी सगळं पाणी काढून घेतलंय. आता हे पोहे आपल्याला हाताने असे कुस्करून घ्यायचे आहेत. पोहे भिजल्यामुळे छान असे एकजीव होतात. अशा पद्धतीने हे मी मिक्स करून घेतेय. पोहे व्यवस्थित हे मॅश करून घ्यायचे, म्हणजे जे अख्खे पोहे आहेत ते पूर्ण मॅश झाले पाहिजेत, भिजल्यामुळे लगेचच ते होतात. आता यामध्ये मी 2 चमचे तांदळाचं पीठ घातलंय, चवीनुसार मीठ घालायचंय, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद घालायची आहे, 1 चमचा पांढरे तीळ, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा चाट मसाला मी यामध्ये घातलाय. चाट मसाल्यामुळे मस्त चटपटीत अशी चव येते. कोथिंबीर, कांदा आणि किसलेलं गाजर यामध्ये घालते मी. हे सगळं आता आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने मिक्स करत असताना हे आपल्याला कुस्करून घ्यायचं आहे, म्हणजेच ते दाबून दाबून मळून घ्यायचं आहे, म्हणजे ते मसाले, भाज्या सगळं छान एकजीव होईल. तर हे मिक्स करत असताना मला खूप कोरडं वाटतंय, त्यामुळे अगदी थोडंसं पाणी मी शिंपडून परत एकदा मळून घेतेय. खूप जास्त नाही, अगदी एक मोठा चमचा फक्त पाणी मी यामध्ये घातलंय आणि हे सगळं मळून घेतेय. तुम्हाला जर हे अजून घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी अजून तुम्ही टाकून घेऊ शकता. जास्ती मऊ किंवा जास्ती पातळ करायचं नाहीये, थोडंसं घट्ट असंच ठेवायचं आहे. हे एकदम व्यवस्थित असं मिश्रण तयार झालंय. हातावरती याला थोडंसं मळून घ्यायचं आणि याला मी एक लांबट शेप देऊन घेतेय. तुम्हाला हवं त्या शेपमध्ये तुम्ही बनवून घेऊ शकता.
याला गोल शेप दिला तरी चालेल, गोल चपटा शेप दिला तरी चालेल. या पद्धतीने याचे मी हे सगळे वडे बनवून घेतेय. यामध्ये सोडा वगैरे असं काहीच घालण्याची गरज नाही आहे, एक्स्ट्रा बटाटा घालण्याची गरज नाही आहे. एकदम झटपट असे हे वडे बनवून तयार होतात. तुम्हाला जर हे लगेच खायचे असतील तर लगेच तळून तुम्ही खाऊ शकता, पण हे जे बनवलेले वडे आहेत ते एका एअरटाईट डब्यामध्ये भरून फ्रीझरमध्ये ठेवायचे आणि जेव्हा हवं तेव्हा ते बाहेर काढायचे, नॉर्मल करायचे आणि मस्त असे कुरकुरीत तळून मग तुम्ही त्याचा आस्वाद घेऊ शकता. हे वडे 4 ते 5 दिवस फ्रीझरमध्ये आरामात टिकतात. इथे मी तेल एकदम कडकडीत असं गरम करून घेतलंय. तेल व्यवस्थित गरम असलं पाहिजे. यामध्ये हे वडे सोडून घ्यायचे आहेत. कढईमध्ये जेवढे बसतील तेवढे मी इथे घालून घेतलेले आहेत आणि हाय हीटवरती हे आपल्याला तळून काढायचे आहेत. जर तेल खूप जास्ती गरम झालं असेल, हे वडे करपत असतील तर गॅसची हीट थोडीशी कमी करू शकता. तेलाचा ताव थोडासा कमी होऊ द्यायचा आणि मग हे वडे तळून घ्यायचे. पण पूर्ण मी हाय हीटवरतीच हे वडे तळून घेतेय. याला मस्त कलर येईपर्यंत, वरून छान कुरकुरीत होईपर्यंत. याला तळायला जास्ती वेळ लागत नाही. मस्त क्रिस्पी असे हे वडे तयार झालेत. हे मी आता काढून घेतेय आणि बाकीचे देखील याच पद्धतीने मी हाय हीटवरती तळून घेतेय. याच्यासोबत मस्त अशी एक आपण चटपटीत झटपट अशी एक चटणी बनवतोय. त्यासाठी इथे मी एक टोमॅटो घेतलाय बारीक कट करून, कोथिंबीर, एक लसणाची पाकळी, थोडेसे जिरे घातलेले आहेत, चवीपुरतं मीठ, अर्धा लिंबाचा रस घालते मी यामध्ये. एक मिरची तोडून घालायची आहे, लागलंच तर थोडंसं पाणी घालून मस्त चटपटीत झटपट अशी ही चटणी तयार आहे. कसे वाटले हे पोह्यांचे वडे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मस्त जबरदस्त असे हे पोह्यांचे वडे तुम्हाला जर आवडले असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि Subscribe नक्की करा. परत भेटू अशाच एका मस्त आणि नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.